नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध अभिनेत्री श्वेता तिवारी तिच्या फिटनेस आणि सौंदर्यासाठी अनेकदा चर्चेत असते. वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षीही तिची फिटनेस अनेकांना आश्चर्यचकित करते. तिच्या वयाच्या आकड्याचा तिच्या सौंदर्यावर अजिबात फरक पडत नाही. चाहते तिचे नेहमीच कौतुक करत असतात, तर काही जण तिला ट्रोल करत असतात. सोशल मीडिया अनेक युजर्स तिला ट्रोल करत असतात. याचं कारण म्हणजे तिचं सुंदर दिसण्यामागे तिने प्लास्टिक सर्जरी केली आहे असा अनेकांनी आरोप केला आहे. अनेक अभिनेत्रींप्रमाणे श्वेताने देखील तिचे सौंदर्य वाढवण्यासाठी महागड्या ट्रीटमेंट किंवा प्लास्टिक सर्जरी केल्याचं ट्रोलर्सना वाटत असल्याने तिच्यावर आरोप केले जात आहे. मात्र आता या सर्व आरोपांवर आता श्वेता तिवारीने मौन सोडले आहे. तिने सोशल मीडियाच्या माध्यमातून ट्रोलर्सना चोख उत्तर दिले आहे. अलीकडेच तिने एक मुलाखत दिली. ती म्हणाली की लोकांची मानसिकता समजून घेणे कठीण आहे, कारण ते कोणत्याही परिस्थितीत आनंदी नसतात. श्वेता म्हणाली, लोकांची समस्या अशी आहे की जर तुम्ही नैसर्गिकरित्या सुंदर दिसत असाल तर ते तुम्हाला शिवीगाळ करतील. ते म्हणतील हे तुमच्यासाठी वाईट आहे, ते तुमच्यासाठी वाईट आहे, ते तुम्हाला तू जड आहेस वगैरे अशा अनेक गोष्टींवरून ट्रोल करतच राहतील, असं म्हणत तिने सोशल मीडियाची खरी परिस्थिती सांगितली. श्वेताच्या म्हणण्यानुसार ट्रोलर्सची भूमिका अशी असते की जर तुम्ही काही करून दाखवले तर ते म्हणतील की हे बनावट आहे, ते बनावट आहे, हे नकली आहे, हे प्लास्टिक आहे. मला समजत नाही की हे लोक कुठे आनंदी असतात, या लोकांना आमच्याशी समस्या काय असते, असं म्हणत श्वेताने ट्रोल करणाऱ्यांच्या एकंदरीतच स्वभावाबद्दल सांगितले. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री श्वेता तिवारी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.